आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पश्चिम पट्ट्यातील साल्हेर पायरपाडा या गावी श्री गणराया बाप्पाचे शांततेत विसर्जन. सर्वत्र गणपती बाप्पाचे आगमनाचे मोठ्या उत्साहाने स्वागत केले व मोठ्या उत्साहाने सर्व गावातील लोक एकत्र येऊन श्री गणेश उत्सव साजरा करत आनंदमय व भक्तिभावाने जागरण करून आदिवासी भागामध्ये हा एक मोठा उत्सव मानून या दिवसांमध्ये गणपती बाप्पाची दररोज सकाळ संध्याकाळ आरती करून पूजा केली जाते. तसेच गणेश मित्रमंडळ पायरवाडा या गावातील आज अकराव्या दिवशी श्री गणपती बाप्पाचे विसर्जन करत असताना बाप्पाच्या विसर्जनासाठी पायरपाडा गावातील गणेश मित्रमंडळ भक्तांनी मोठ्या थाटामाटात सांबळ लावून संपूर्ण गावामध्ये श्री गणपती बाप्पाला मिरवणूक करत बाप्पाला विसर्जनासाठी संपूर्ण गावातील गणेश भक्तांनी गल्लीत गुलाल उधळून मिरवणूक काढली व आनंदाने धुंद होऊन श्री गणेश भक्त भर पावसात नाचण्याचा आनंद घेत होते. यात गावातील लहान मुलामुली, स्त्री पुरुष, महिला मंडळ सर्वांनी सहभागी होऊन नाचण्याचा धुमाकूळ घातला. आज गणरायाला अखेरचा निरोप देत असताना या अकराव्या दिवसामध्ये भक्तिभावाने संपूर्ण गावातील मंडळी एकत्र येऊन गणपती बाप्पाची आरती करत त्या ठिकाणी संध्याकाळी दररोज कार्यक्रम सादर करून संपूर्ण दिवसभरातील कामे करून झालेले विसरत कार्यक्रमाचा आनंद घेत असत. आज गणरायाचे विसर्जन करत असताना सर्व गणेश भक्तांनी जयघोष घालून गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असे सांगत गणपती बाप्पा विसर्जन करण्यात आले व कार्यक्रमाची सांगता केली. बागलाण वृत्तांतासाठी अशोक शिंदे.